डेली लाईफ रुटीन फूड आपल्यासाठी आजची रेसिपी ओला कोलीम कसं बनवायचं हे घेऊन आलेले आहेत. तर यासाठी आपण एक पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये 2 पळी तेल मी इथे गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग आणि ठेचलेली लसूण टाकून घ्यायची आहे. लसूण थोडीशी तडतडली की आपण यामध्ये हिरव्या मिरच्या मीडियम साईजमध्ये कापून टाकणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक कट करून देखील टाकू शकता. त्यानंतर मी आता यामध्ये कढीपत्ता ॲड करते आणि कढीपत्ता ॲड करून झाल्यावर आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. लसूण थोडीशी गोल्डन झाली की आपण आता यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे ॲड करून घेणार आहोत. आता मी याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घेते. कांदा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. पहा, आता आपण कांदा चांगला परतवून घेत आहोत. कांदा जरा गोल्डन ब्राउनिश झाला, पूर्ण मऊ झाला पाहिजे, यासाठी आपण आता हा कांदा चांगला परतवून घेणार आहोत. आणि कांदा चांगला परतावा म्हणून मी यामध्ये आता मीठ ॲड करणार आहे. मीठ आत्ताच ॲड करणार आहे, नंतर मीठ नाही ॲड करायचं आहे. त्यामुळे आपल्या कोलीमसाठी जेवढं मीठ लागेल तेवढं तुम्ही चवीनुसार आत्ताच ॲड करून घेऊ शकता. मीठ यासाठी ॲड करायचं की कांदा लवकर भाजला जातो आणि लवकर सॉफ्ट होतो. पहा, आता मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे चांगलं परतवून घेते. तुम्ही पाहू शकता आपला कांदा चांगला परतवून झालेला आहे आणि सॉफ्ट देखील झालेला आहे. आता मी यामध्ये ओला कोलीम टाकून परतवून घेत आहे. हा मी स्वच्छ धुवून तो पूर्णपणे पिळून म्हणजे त्यातलं पाणी काढून घेतलेला आहे आणि मगच यामध्ये टाकलेला आहे. जर तो असाच टाकला तर त्याला पूर्ण पाणी सुटेल, म्हणून तो पूर्ण पाणी काढूनच आपण टाकायचा आहे. आता मी हा चांगला परतवून घेते. तुम्ही पाहू शकता आपला कोलीम कसा लालसर झाला आहे. त्यानंतर <clears throat> मी आता यामध्ये 1 चमचा हळद टाकून घेते आणि हळद टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हा कोलीम परतवून घ्यायचा आहे. कोलीम छान परतवून झाल्यानंतर पहा सगळा एकत्र करून घ्यायचा आहे आणि तो छान परतवून झाल्यानंतर मी यामध्ये 2 चमचे बेडगी मिरची मसाला टाकणार आहे. बेडगी मिरची मसाला टाकून झाल्यावर यामध्ये मी 5 ते 6 कोकम टाकते आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा होईल तेवढा चांगला मिक्स करायचा आहे, कारण जो घट्ट एकत्र केलेला जो गोळा होता पिळल्यानंतरचा तो सुटसुटीत होण्यासाठी आपल्याला हा कोलीम पूर्णपणे परतवायचा आहे.
कारण जो आपण तिखट मीठ वगैरे जो मसाला त्याच्यामध्ये ॲड केला आहे तो चांगला सगळीकडे लागला पाहिजे. यासाठी आपल्याला हा पहिले छान परतवून घ्यायचा आहे. पाहू शकता मी आता इथे परतवून घेत आहे. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता आपण यावरती झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी याच्यावरती झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. तर मी झाकण काढलं आहे आणि हा पुन्हा एकदा परतवून घेत आहे. छान असा परतवायचा आहे. फुल फ्लेमवरती हा परतवायचा आहे, फ्लेम लो करायची नाही आहे. पहा आपला कोलीम आता तयार होत आलेला आहे. रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि यानंतर पहा आपला कोलीम आता हा तयार झालेला आहे. आता यावरती मी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि आजची आपली रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.